DAINIK LOKNYAY SANGHARSH, आवाज तुमचा, साथ आमची.
नुकत्याच प्रसिद्ध झालेल्या जिल्हा परिषद गटाच्या प्रारूप यादीमध्ये तळेगाव ढमढेरे गावाचे दोन गटामध्ये विभाजन करण्यात आले आहे. यामुळे गावामध्ये तीव्र संतापाची भावना निर्माण झाली असून याच्या निषेधार्थ आज ग्रामस्थांनी भव्य मोर्चाचे आयोजन केले. हा मोर्चा तळेगाव बाजार येथून सुरू होऊन ग्रामपंचायत कार्यालय तळेगाव ढमढेरे येथे संपन्न झाला. यावेळी गावकऱ्यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला असून गावाची ओळख नष्ट करणारे हे विभाजन अमान्य आहे असा सूर मोर्चात उमटत होता. ग्रामस्थांनी जोरदार घोषणाबाजी करत प्रशासनाकडे तळेगाव ढमढेरे हे गाव पुन्हा एकदा एकत्रित ठेवून त्याला जिल्हा परिषद गट म्हणूनच कायम ठेवावे अशी ठाम मागणी केली. गावाची ऐतिहासिक, सामाजिक आणि राजकीय एकात्मता अबाधित ठेवण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. गावकऱ्यांचे म्हणणे आहे की प्रशासनाच्या या निर्णयामुळे स्थानिक विकास कामांवरही परिणाम होऊ शकतो, तसेच ग्रामस्तरावर संघर्षाची परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. या मोर्चामध्ये गावातील महिला, युवक, शेतकरी, माजी सरपंच व सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. लवकरात लवकर या प्रकरणी योग्य तो निर्णय न झाल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशाराही देण्यात आला.
नमस्कार, मी तळेगाव ढमढेरेचा एक नागरिक. खऱ्या अर्थानं तळेगाव ढमढेरेमध्ये अठरा पगड जातीचे लोक राहतात. तरी या ठिकाणी प्रशासनाला आम्ही सर्व तरुण मंडळीच्या तर्फे या ठिकाणी विनंती करतो, जो आमचा तळेगाव ढमढेरे जे जिल्हा परिषद गट आहे त्याला तळेगाव ढमढेरे जिल्हा परिषद गट असं नाव द्यावं आणि जो आमचा गावातील वार्ड क्रमांक एक तो पलीकडे टाकलेला आहे कोरेगाव भीमा या गटामध्ये सणसवाडी, तर तो इकडे घ्यावा असं सर्व तरुणांच्या वतीनं प्रश्नाला प्रशासनाला मी अंतःकरणापासून मनापासून या ठिकाणी विनंती करतो आणि आमच्या गावचा एकोपा यापुढे भविष्यात एकत्र राहावं अशी विनंती करतो प्रशासनाला आणि थांबतो. धन्यवाद.
सर्वजण ग्रामस्थ एका विचाराने आणि गाव आपला अभिमान, आपला गाव आपला अभिमान या आणि जी ग्रामसभा ग्रामपंचायतने या ठिकाणी आयोजित केली, मी प्रथम या ग्रामपंचायत सर्वांच्या वतीने स्वागत करतो. आणि स्वागत करत असताना विशेषतः या ठिकाणी जिल्हा परिषद गट जो तोडला गेला आहे, या ठिकाणी तळेगाव पूर्वीचा जो तळेगाव जिल्हा परिषद गट होता तो तोडून दुसऱ्या विभागाला जोडला गेला. फणसवाडीचा काही गट जोडला गेला, काही गट शिक्रापूरला जोडला गेला. आमची ग्रामस्थांची प्रमुख मागणी अशी आहे की पूर्वी जो जिल्हा परिषद गट होता तोच गट या पुन्हा या ठिकाणी ठेवा, नाही अन्यथा या ठिकाणी समस्त ग्रामस्थ यांचा रोष निश्चितपणे होईल. आणि आम्ही समस्त ग्रामस्थ या ठिकाणी या ठिकाणी आवाहन करतो की आपण प्रशासनाने याची दखल घ्यावी आणि पूर्वीचा जो गट होता जिल्हा परिषद तळेगाव ढमढेरे गट तो तो तसाच पूर्ववत राहावा. आणि आम्ही सर्वजण ग्रामस्थ असेल, शेतकरी वर्ग असेल, त्याचप्रमाणे वकील वर्ग असेल, आम्ही या याचा जाहीर निषेध करतो.
जिल्हा परिषद निवडणुका आणि पंचायत समिती निवडणुकांचा जो आराखडा प्रारूप यादी प्रसिद्ध झाली आहे, त्यामध्ये तळेगाव ढमढेरेचे जे दोन विभाजन दोन तुकड्यामध्ये विभाजन झाले आहे आणि गटाचं नाव तळेगाव ढमढेरे हे राहिलं नाही, त्याच्या विरोधात आज विशेष ग्रामसभा आयोजित करण्यात आली होती. ग्रामसभेमध्ये गावकऱ्यांच्या, कार्यकर्त्यांच्या आणि विविध पदाधिकाऱ्यांच्या संतप्त प्रतिक्रिया आलेल्या आहेत. जर दोन हजार अकराच्या लोकसंख्येच्या आधारावरती आता नव्याने यांनी जर समजा ही गटरचना केली असेल तर पहिली दोन हजार सतराची जी यादी होती त्यानुसार आपली जर लोकसंख्या व्यवस्थित भरत असेल तर आता का म्हणून या पद्धतीने तळेगावचं विभाजन करण्यात आलंय, हा संतप्त सवाल सगळ्यांनी उभा केलेला आहे. सगळ्यांनी, सर्व पक्षीय नेत्यांनी ज्यांच्या त्यांच्या परीने आपापल्या हरकती वरती जिल्हाधिकाऱ्यांपर्यंत पोहोचवलेल्या आहेत आणि तरीही जर काही झालं नाही तर सर्व पक्षीय गाव हा एकच अजेंडा धरून सर्व पक्षीय नेते जर न्यायालयीन लढाई लढणार आहेत आणि आंदोलनही करणार आहेत तर यावरती कारवाई व्हावी आणि पुन्हा एकदा तळेगाव ढमढेरे जिल्हा परिषद गट या नावाने नावारूपाला यावा अशी ग्रामसभेची संतप्त प्रतिक्रिया आहे.